नमस्कार, मी शीतल सायकर, डे विथ डिलिशियसमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत काळ्या हरभऱ्याची भाजी कशी बनवायची. तर त्यासाठी मी एक कांदा घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित असा बारीक असा चिरून घ्यायचा आहे. एक टोमॅटो घ्यायचा आहे. टोमॅटो पण बारीक चिरून घ्यायचा आहे. गॅस पेटवून घ्यायचा आहे. त्याच्यावरती कढई ठेवायची आहे. दोन ते तीन चम्मच तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा गोल्डन ब्राऊन होऊपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतेपर्यंत आपण वाटण बनवून घेऊ. त्यासाठी थोडा लसूण घेतलेला आहे मी. आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. खिसलेलं खोबरं घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर घ्यायची आहे. वाटण बारीक करून घ्यायचं आहे. कांदा परतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी जिरे ॲड करायचे आहे, थोडीशी मोहरी, टोमॅटो ॲड करायचा आहे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे.
थोडासा कढीपत्ता ॲड करायचा आहे. वाटण ॲड करायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले ॲड करायचे आहेत. हळद, लाल मिर्च पावडर, गरम मसाला, सब्जी मसाला, कांदा लसूण मसाला आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. थोडीशी बॅगडी लाल मिर्च पावडर ॲड केलेलं आहे. थोडंसं पाणी ओतायचं आहे. हरभरा मी अगोदरच कुकरमध्ये शिजवून घेतला होता. हरभरा ॲड करायचा आहे. छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. अजून थोडं पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही छान अशी शिजली जाईल. जरा वेळ झाकण ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही, भाजीला छान असं तेल सुटलेलं आहे. छान अशी चमचमीत भाजी झालेली आहे. बघू शकता तुम्ही.
थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. मस्त अशी भाजी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.